या वाल्मिकरांचं करायचं काय? या वाल्मिकरांचं करायचं काय? आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचं अमर रहे, अमर रहे. सत्तेचा गैरवापर करणारे सरकार. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सत्तेचा गैरवापर करणाऱ्या.
आपल्या पार्टीचा माणूस आहे किंवा आपला जवळचा माणूस आहे म्हणून त्याला पाठीशी घालत आहेत. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री हे त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा घ्यायला कचकूच करत आहेत. आपण जर बघितलं तर मंत्री हा त्या मुख्यमंत्र्याच्या मंत्रिमंडळातील एक सदस्य असतो, परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देव प्रकारे कैलासवासी संतोष देशमुख यांना सुद्धा छळ करून अमानुष त्यांचा छळ केलेला आणि त्यांची हत्या केलेली आहे. अशा या वाल्मिक कराड असतील, त्याचबरोबर वाल्मिक कराडांना पाठीशी घालणारे धनंजय मुंडे असतील, धनंजय मुंडेंना पाठीशी घालणारे आणखी कोण असतील, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून लवकरात लवकर या आरोपींना शिक्षा आणि फाशीच झाली पाहिजे. त्या मागणीसाठी तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी इथे जमलेले आहेत, सदस्य मंडळी जमलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते जमलेले आहेत. मी विनंती करेन की सामाजिक कार्यकर्ते असतील, सरपंच असतील, त्यांनी आपापलं मत इथं मांडावं. पहिल्यांदा कार्यकर्ते, त्याचबरोबर मराठा क्रांती मोर्चाचे सदस्य आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे इथं स्वागत करतो आणि दोन मिनिटात आपण हा मोर्चा चालू करणार आहोत. कार का- मोर्चा.